नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्रात दोन हजार एकोणावीसमध्ये मोठा राजकीय भूकंप घडले तर भाजपाला विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक मतदान मिळाले. मात्र शिवसेना आणि भाजपमध्ये मुख्यमंत्री पदावरून चर्चा फिसकटली. त्यामुळे एकत्र लढलेली भाजप आणि शिवसेना वेगळे झाले. यावेळी शरद पवार यांनी राज्यात सत्ता स्थापनेत महत्त्वाची भूमिका बजावली होती. मात्र महाविकास आघाडीची स्थापना झाली. यावेळी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांनी मिळून सत्ता स्थापन केली. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपद देण्यात आले. यावेळी देवेंद्र फडणवीस यांची अजित पवार यांच्यासोबत सकाळची शपथविधीचा कार्यक्रम फेल झाला होता. दरम्यान यावेळी नेमकं घडलंय काय या प्रकरणी amit shaha यांनी महत्त्वाची बातमी समोर आणली आहे. तर amit shaha यांनी इंडियन एक्सप्रेसला मुलाखत दिली. यावेळी त्यांनी महाराष्ट्रात दोन हजार म दोन हजार एकोणावीसमध्ये काय झाले तर घडल्याचे काटे घड्याळीचे काटे मागे फिरले तर तुम्ही संपूर्ण घड्याळ घटना वेगळ्या प्रकारे सांगू शकता का, असा प्रश्न amit shaha यांनी विचारला आहे. तर amit shaha म्हणाले, पण शेवटी आम्हीच होतो. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकी झाल्या तेव्हा आम्हाला बहुमती मिळाली. शरद पवारांनी आमचे मित्री उद्धव ठाकरे यांना आमच्यासोबत आमच्यापासून तोडले. तर उद्धव ठाकरे आमचे मित्र होते, ज्यांना हा खेळ सुरू केला त्यांना संपवावा लागला. त्यावेळी कोणतेही नैतिक प्र-, उप-, प्रश्न उपस्थित केलेले नव्हते. तर उद्धव ठाकरेंना परत घेता येईल का, यावेळी amit shaha यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.